परिषदेत चालू असलेला अनागोंदी कारभार तात्काळ थांबवावा व शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची बदली करावी. तसेच पूर्णवेळ मुख्याधिकारी शेवगाव नगर परिषदेला मिळावा. तर शेवगावमध्ये साचलेल्या घाणीच्या प्रश्नावर तातडीने उपाययोजना कराव्यात. शहरातील स्ट्रीट लाईट ताबडतोब चालू कराव्या. नगर परिषदेच्या सर्व विभागांचे सोशल ऑडिट करावे. शहरामध्ये झालेला प्रस्तावित डी पी आर चुकीच्या पद्धतीनं झालेला असेल त्याचं पूर्ण निरीक्षण करावं. या मागण्यांसाठी गुरुवार दिनांक अठरा रोजी मुंडे हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसले आहेत.
शेवगाव नगरपालिकेच्या अनागोंदी कारभारासंदर्भात आज आम्ही शेवगावचे नगरसेवक व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या एक वर्षापासून शेवगाव नगरपालिकेचे पाणी टे पाणी पुरवठा टेंडर होऊन आजपर्यंत त्याच्यात कोणतीही प्रगती नाही. याच्या आधी वारंवार निवेदन दिले, माननीय कलेक्टर साहेबाकडे त्या संदर्भात दोनदा बैठका झाल्या, पण कोणताही मार्ग निघाला नाही. आता तर काय ती पाणी योजना वर कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झाला कळतोय, नवीन टेंडर फॅ झाला कळतोय, पण त्याचे सगळी माहिती घेतल्यास असं लक्षात येतंय कुठंही शासनाचे गाईडलाईन पाळण्यात आले नाही. पाणी योजनेच्या टांक टाकीची जागा असन, पाणी योजने फिल्टर प्लांटची जागा असन, ती नगरपालिका उपलब्ध नाही आणि अशा स्वरूपात कुठेही टेंडर काढता येत नाही. हे गायडन्स असताना सुद्धा मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. परत ते टेंडर कॅन्सल होईल, परत प्रॉब्लेम येते, ही परिस्थिती. पण ही शासनाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या नजरसात आणून देण्याचं काम आम्ही केलं आहे. शेवगाव नगरपालिकेमध्ये कायम प्रशासन राज आहे. प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी शेजारच्या पाथर्डी तालुक्यातून प्रभारी अधिकारी आम्हाला दिले जातात आणि नेमकं हे कंट्रोल कोणाच्या हातात आहे हे काय आम्हाला कळत नाही. पण जनतेला तर याचं काही कळा ना काय चाललंय. शेवगाव नगरपालिका जनता भांबवून गेलेली आहे आणि कोणाला दाद मागायची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज शेवगाव नगरपालिकेमध्ये अनागोंदी कारभार असल्यामुळं स्पेशल ऑडिट करण्याची मागणी आम्ही केलेली आहे शेवगाव नगरपालिकेची. शेवगाव नगरपालिका इथून तीन किलोमीटर बाहेर गेल्या तीन चार वर्षापासून. लोकांनी कसं बाहेर जायचं? तीन किलोमीटर सर्वसामान्याला साधा दाखला घ्यायचा असेल, कोणता उतारा घ्यायचा असेल, कोणती फिर्याद दाखल करायची असेल तर बाहेर जाणं येणं हे काय सोपा विषय नाही. एक जणाला शंभर रुपये खर्च लागतो. अशा परिस्थितीत सर्वसामान्य लोकांचे अतोनात हाल होतात. ही नगरपालिका शेवगाव शहरसाठी आहे का ग्रामीण भागासाठी आहे किंवा शहरच्या बाहेरच्या लगत पटांगणात मांडली म्हणजे तिथं काय नेमकं काय चाललंय ही परिस्थिती उघड्या डोळ्यांनी सगळा तालुका आणि शहर पाहतंय. ही दयनीय परिस्थिती आहे. नगरपालिका शेवगाव शहरमध्ये आली पाहिजे ही प्रथम आमची मागणी आहे. शेवगाव नगरपालिकेमध्ये आज केर कचऱ्याचा ढिगल साचलाय, अस्वच्छता आहे, पाऊस आलाय, डासाचं साम्राज्य झालंय, सगळी घाणीचं साम्राज्य झालंय, फवारण्या नाही, स्वच्छता नाही, रोगराई निर्माण होईन, शेवगाव शहर भविष्यामध्ये रोगराई पसरण अशी परिस्थिती निर्माण झाली. पण याच्याकडे कुठंही लक्ष नाही. शेवगाव शहरमधल्या स्ट्रीट लाईट बंद आहेत, त्याच्याकडे कुठं लक्ष नाही. गेल्या दोन वर्षापासून शेवगाव शहर त्या शेवगावमध्ये मोठाले हायमॅक्स उभा केले, पाईप मोठाले, ते पाहिल्यानंतर असं वाटतं की भव्य दिव्य डोंगर उभा केल्यासारखे पाईप उभा झालेत, पण त्याच्यावर कुठेही लाईट बसवले नाहीत. ही दयनीय परिस्थिती. यांना जबाब विचारला कोणी नाही. कुठं काम चालतंय, कुठं रस्ते चालतेत, कुठं विकास होतोय, काही परिस्थिती नाही. शेवगाव शहरसाठी फ्युचर प्लॅनला कुठं नाट्य थिएटर, कुठं गार्डन, शेवगावमध्ये दर दोन दिवसाला ट्रॉफिक, रोज म्हणलं तर ट्रॉफिक जाम होती. दोन चार दिवसापूर्वी आम्ही स्वतः उभा राहून ती ट्रॉफी काढण्याचं काम केलं. म्हणजे हे काय चाललंय शेवगाव शहरमध्ये आणि शेवगावकडं कोणाचं लक्ष नाही अशी परिस्थिती.